नमस्कार बंधूंनो, आपण पाहत आहात लोक आधार मीडिया, हाक तुमची साथ आमची. सर्वांना जय भीम. मी राजू कांबळे, लोक आधार मीडिया मुख्य संपादक यांच्या वतीने जे भारतामध्ये जी लोकशाही प्रस्थापित केली, हजारो वर्षाची गुलामीतून मुक्त करून बहुजनांना राजा बनवणारे व स्त्रियांना आपला अधिकार मिळवून देणारे आमचे परमपूज्य बोधिसत्व विश्वभूषण विश्वरत्न भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तरव्या महानिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन करतो. मी व.